खंडोबा महाराज की जय.
मेडशी येथील श्री मल्हारी मार्तंडाचं हे ठाणं जवळपास 500 वर्ष जुनं आहे आणि इथली यात्रा ही या गावातील व परिसरातील आजूबाजूची मंडळी, सर्वसामान्य मंडळी मिळून ही यात्रा भरवल्या जाते. ही कोणत्याही ट्रस्टची यात्रा नाही, वैयक्तिक कोणाची यात्रा नाही, ही यात्रा जनतेची आहे. मागासवर्गीय, OBC आणि शेतमजूर शेतकऱ्यांची यात्रा आहे. परंपरागत सर्व गावातील सर्व जाती धर्माची मंडळी आमच्या मेडशीतील तन मन धनानं यासाठी मदत करतात, सहकार्य करतात आणि दानधर्मही करतात. त्यामुळे दिवसेंदिवस ही जत्रा वाढत चाललेली आहे. तेव्हा या यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांचं मी स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांनी असंच वेळोवेळी यात्रेमध्ये येऊन सहकार्य करावं या प्रकारची विनंती करतो. जय मल्हार.
जय मल्हार. आज मेडशी येथील खंडोबा यात्रा आहे. यात्रेनिमित्त कायदा सुव्यवस्थेची काय तयारी करण्यात आली आहे?
खंडोबा यात्रा मेडशी इथे दरवर्षी मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. हे आजूबाजूच्या परिसरातील खंडोबा यात्रेमध्ये जे भाविक येणार आहेत त्यांच्या अनुषंगाने स्थानिक जे काही हे आहेत नियोजक त्यांनी तर केलेलीच आहे, परंतु पोलीस खात्याच्या वतीनं, पोलीस स्टेशन मालेगावच्या वतीनं आमचे वरिष्ठ अधिकारी ASP Agarwal साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक खेरडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली इथे या डिव्हिजनमधला बंदोबस्त बोलून इथं कुठल्या प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, भाविकाला कुठल्या प्रकारची अडचण जाणार नाही यासाठी ठिकठिकाणी पॉईंट लावलेले आहेत. महिला सुद्धा इथं महिलांचं प्रमाण मोठं असतं दर्शनासाठी, तेव्हा मंदिराकडे साध्या वेशात काही महिला पोलीस कर्मचारी आहेत, तसेच गणवेशात सुद्धा आहेत आणि यात्रेमध्ये कुठल्या प्रकारची चोरी चपाटी होऊ नये यासाठी आमचे बहुतांश कर्मचारी हे साध्या गणवेशात सुद्धा आहेत आणि इतर जे काही टवाळखोर चोर असतात त्यांना कुठल्या प्रकारचा असा वाव मिळू नये यासाठी आम्ही सर्व बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे.
चारे.